तू केलं तर होईल रे. मी माझ्या अंतःकरणामध्ये तुझं चिंतन असू दे, तू केलं तर होईल रे. आणि जर तू हे केलं ना तर माझी जबाबदारी मी सांगतो, गुण गाईन आवडी, मी तुझं गुणानुवाद आवडीनं गाईन. परमार्थ आवडीनं पाहिजे का सवडीनं? परमार्थ आणि तर मग काय आलं मनाला आणि गेली शेणाला, असं नाही बरं का. परमार्थ हा आवडीचा पाहिजे. परमात्म्याचे अनंत गुण आहेत, परमात्म्याचे अनंत रूप आहेत. अवताराच्या राशी तो हा उभा विटेवरी, तो हा उभा विटेवरी. शंख चक्र गदा, शंख चक्र गदा पद्म सहित करी, पद्म सहित करी. आ देखिला देखिला देवा आधी देव बरवा देवा आधी. त्याचे अनंत रूप आहे, पण भक्ता करता तो परमात्मा अनंत रूप घेतो. एकनाथ महाराजांच्या कावडीतलं पाणी पिण्याकरता भगवंताने कोणतं रूप धारण केलं? पीटी मास्तर गाढवाचं रूप धारण केलं. लोकांनी सांगितलं एकनाथ महाराज काशीहून आणलेलं पाणी गाढवाला पाजता. एकनाथ महाराज म्हटले गाढव तुम्ही म्हणा. एकनाथ महाराज भगवत स्वरूप झाले होते. एकनाथ महाराजांना ते गाढव दिसत नव्हतं. एकनाथ महाराजांना गाढवात परमात्मा दिसत होता. का दिसत होता? का दिसत होता? एकनाथ महाराज भगवत स्वरूप झाले होते. तुम्हा आम्हाला गाढव का दिसत? तुम्हा आम्हाला गाढव का दिसत? याचा विचार घरी गेल्यावर करा. विठाला विठाला. भगवंताने अनंत रूप ठेविले अनंते श्री अनंता मधुसूदना. माऊली ज्ञानोबाराय सांगतात तो परमात्म्याचे अनंत रूप आहे. त्याच्याकडं ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे सहायी गुणवर्य वसती जेत म्हणून तो भगवंत. त्याचे अनंत रूप आहे, अनंत अवतार आहे. भक्त कार्याकरता सचिन महाराज एक दृष्टांत सांगतो फक्त या अभंगात. एवढा दृष्टांत ऐकला की आपलं कीर्तन सार्थक झालं. एक दृष्टांत सांगतो. तो भगवान परमात्म्याचे अनंत रूप आहे आणि तो भक्त कार्याकरता आपल्या भक्ताकरता लाज बाळगत नाही, तो रूप धारण करतो. एक दृष्टांत सांगतो, थोडं भजन करा. विठाला विठाला. तो भगवान परमात्मा लाज बाळगत नाही आपल्या भक्ताकरता तो वेश धारण करतो. एक काळ असा होता, एक काळ असा होता, महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडला. माणसं तर अन्न पाण्याविना मरू लागली, पण पशु पक्षी देखील मरू लागले. जवळच्या गावाचा सुद्धा संपर्क तुटला होता कोरोनाच्या काळासारखा.
माणसं अन्न पाण्याविना मरू लागली, संपर्क तुटला, जवळची गावं सुद्धा एकमेकाला भेटू शकत नव्हते. मग काय करावं, काय करावं? मंगळवेढ्याला दामाजी पंतांना टेन्शन आलं, काय करावं, माणसं मरू राहिली, काय करावं? दामाजी पंतांनी काय केलं, मंगळवेढ्याला बैठक घेतली, आपले सल्लागार बोलवले आणि त्या बैठकीमध्ये निर्णय घेतला, बिदरच्या बादशहाचं धान्याचं कोठार आहे भुयारामध्ये आणि खंडोगंती धान्य ते भुयारात आहे. जर आज आम्ही जर ते भुयारातलं ते धान्याचं कोठार जर लुटलं तर अनेक जीव वाचतील आणि याचं पुण्य आपल्याला लागेल. काय असेल ते बघू. मग त्यांनी काय केलं, सल्लागाराला घेतलं. एवढं दृष्टांत लक्षपूर्वक ऐका आणि मग सोडून देतो. ते सल्लागार घेतले आणि ते धान्याचं कोठार योगेश बाबा ते लुटलं. ते धान्याचं कोठार लुटल्यानंतर बिदरच्या बादशहाच्या कानावर बातमी गेली की आपल्या परवानाशिवाय कोणीतरी ते धान्याचं कोठार लुटलं. नंतर बिदरच्या बादशहाला नाव कळलं, दामाजी पंतांचं नाव कळलं. बिदरच्या बादशहाला इतका राग आला, त्याने फरमान काढलं, माझ्या परवानगीशिवाय दामाजी पंतांनी माझं धान्याचं कोठार का लुटलं, का फोडलं, असेल त्या अवस्थेमध्ये पकडून आणा. कोणी सांगितलं? बादशहाने. महाराज फरमान निघालं. महाराज दामाजी पंतांना पकडण्याकरता ते सैन्य निघालं. महाराज भगवंताला आपल्या भक्ताची दया आली. महाराज भगवंताला, पांडुरंगाला, दामाजी पंत महाराज एकनिष्ठ भक्त होता भगवंताचा. देवाला वाटलं, देवाला विटेवरची पूजा अर्चा गोड लागेना, भगवंताला ती पूजा गोड लागेना. भगवंताने विटेवरून खाली उडी टाकली आणि भगवान परमात्मा कुठं गेले? विटी मास्तर कुठे गेले? झोपायला. भगवान परमात्मा तिथून विटेवरून उतरले आणि काय करावं, भक्ताच्या रक्षणाकरता जायचंय पण हा वेश चालणार नाही. भगवान परमात्मा पहाटची वेळ आहे, पहाटची वेळ आहे, पहाटे 4 वाजलेले. भगवान परमात्मा तिथून निघाले आणि हरिजन वाड्यामध्ये गेले. कुठे गेले? हरिजन वाड्यामध्ये गेले. हरिजन वाड्यामध्ये तो वारकरी, एक वारकरी होता आणि त्या वारकऱ्याचा काकडा चालू होता. वारकऱ्याचा काकडा चालू होता आणि वारकरी तो भोपाळी म्हणतोय, योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजणे, योगिया दुर्लभ. आप भूपाळी म्हणतो काय? आणि तेवढ्यामध्ये अनंत कोट ब्रह्मांड नायक पांडुरंग परमात्मा त्याच्या दारावर उभा. कोणाच्या? त्या वारकऱ्याच्या. वारकऱ्याने डोळे उघडले, आवाज आला भगवंताच्या चरणकमलाचा. वारकऱ्याने त्या डोळे उघडले आणि समोर पाहतो, देखिला देखिला माय देवाचा देव, आब भूपाळी म्हणतो काय आणि भगवान परमात्मा पुढे उभा राहतो काय. महाराज इतका आनंद झाला त्या वारकऱ्याला. विना आपल्या चिपळ्या टाळ बाजूला ठेवला आणि साष्टांग दंडवत त्या पांडुरंगाला घातला. इतका आनंद झाला. त्या वारकऱ्याने सांगितलं, अरे देवा, अरे तुझी प्राप्ती होण्याकरता योगी शिनले, अरे इंद्र चंद्र महाराज तुझी देवा तुझी भेट होत नाही, काय पुण्य केलं रे मी, माझ्या गरीबाच्या घरी आला तू, काय कशा करता? भगवंताने सांगितलं, वारकऱ्या मला बोलायला वेळ नाही, मी एका कामाकरता तुझ्याकडे आलो. कशा करता आला? म्हटले मला एक करशील का, मला एका भक्ताच्या कामाकरता जायचंय, माझा भक्त संकटामध्ये आहे, माझं काम करशील का? भगवंता अरे तुझ्याकरता पंचप्राण द्यायला तयार आहे, बदलायचा नाही? म्हटले नाही देवा, मेलो तरी चालेल. काय काम आहे? म्हटले एक काम कर, तुझे कपडे मला दे आणि माझे कपडे तू घाल. महाराज वारकरी रडायला लागला. वारकऱ्याने सांगितलं, देवा जनाबाईच्या इथं तू चुकून तुझे अलंकार तू विसरला. या पंढरपूरच्या लोकांनी जनाबाईला फाशीवर देण्याचं ठरवलं आणि जर तुझे राजरोस जर मी कपडे घातले तर हे लोक मला जिवंत ठेवायचे नाही. वारकऱ्या नाही म्हणू नको, तू मला वचन दिले, मी पंचप्राण तुला देईल, नाही म्हणू नको. महाराज वारकऱ्याचा शब्द गेला होता. वारकऱ्याने कपडे काढले, ती बाराबंदी काढली, ते मुंडासं काढलं. भगवंताने त्या हरिजनाचे वारकऱ्याचे कपडे घातले. निषज्ज केलेले बाळे आहे, विस्तीर्ण गंध आहे. भगवंताने वारकऱ्याला सांगितलं, हे वारकऱ्या मी कसा दिसतो रे? भगवंताचे कपडे वारकऱ्याने घातले. भगवंताने सांगितलं, वारकऱ्या किती गोड दिसतो. वारकरी सांगतो, देवा गारगोटी ती गारगोटी, ही कशात जरी बांधली ना ती गारगोटीच आहे. देवा किती सुंदर दिसतो या कपड्यामध्ये, हिरा तो हिराच आहे, चिंधीत जरी बांधला तो हिराच आहे. वारकऱ्या मला थांबायला वेळ नाही बाबा. भगवान परमात्मा तिथून निघाले, हरिजनाचे कपडे घातले आणि कुठे गेले डॉक्टर? कुठं कुठं इतके लवकर नाही जात. कुठे गेले योगेश बाबा? भगवंताने त्या वारकऱ्याचे कपडे घातले आणि भगवान परमात्मा तिथून मंदिरामध्ये शिरले. मंदिरामध्ये शिरल्यानंतर महाराज रुक्मिणी आई साहेबांनी विटेवरून देवाला पाहिलं, देव ओळखले नाही. तिला रुक्मिणी आई साहेबाला असं वाटलं कोणीतरी हरिजन शिरतो मंदिरामध्ये. महार शिरला देवळात.
रुक्मिणी आईसाहेब विटेवरून गरजली, अरे आहे का तिकडं कोणी? हरिजन शिरला मंदिरामध्ये, मंदिर बाटलं, अरे त्याला अडवा. भगवान परमात्मा सांगतात, ए रुक्मिणी, अगं काय एकेरी शब्दात बोलते, मी कोण आहे? महाराज भगवान परमात्मा जवळ गेले. रुक्मिणी आईसाहेबांचं वरडायचं काम चालूच होतं. भगवंताने रुक्मिणी आईसाहेबांचं तोंड दाबलं. आमच्या बाया ज्यादा बोलतात हेच काय नवल नाही. रुक्मिणी आईसाहेबांनी देवावरती आवाज चढवला होता. आमच्या बाया जास्त बोलतात हे काही काय नवल, तुम्हाला काही कळत नाही, ठीक आहे. पण रुक्मिणी आईसाहेबांनी देवाला जवळ आल्यानंतर सांगितलं, काय हे वेश घेतला, कशा करता, मला महार म्हणू नको, मी केव्हा महार झालो? रुक्मिणी कुठली आहे? रुक्मिणी आईसाहेबांचं गाव कोणतं आहे बाबा? रुक्मिणी आईसाहेबांचं गाव कोण सांगतं? झोपले काय? गाव कौंडण्यपूर, विदर्भ. भगवंताने सांगितलं, रुक्मिणी महार, मी महार कधी झालो माहिती का? लक्ष्मी म्हणजे कोण? मा. माचं हरण करणारा कोण? महार. हा. जेव्हा मी तुझं वरिले, काय म्हटलंय? जेव्हा म्या तुझं वरिले तेव्हाची झालो महार. बरोबर का? भगवंत कशा करता हे कपडे कशा करता घातले? रुक्मिणी, माझा भक्त संकटामध्ये आहे, माझ्या भक्ताच्या कामाकरता मला जायचंय. महाराज भगवान परमात्मा तिथून निघाले. कुठे गेले? हा आता छावा पिक्चर पाहायला नाही गेले. भगवान परमात्मा योगेश बाबा तिथून निघाले तर ते बिदरच्या बादशहाचा दरबार भरला होता, दरबार भरला होता. सचिन बाबा, दरबार भरला. त्या भालदार चोपदाराने भगवंताला अडवलं, कारण तो वेश हरिजनाचा होता. पण एक भगवंताने सांगितलं, ए मी दामाजी पंतांचा नौकर आहे, दामाजी पंतांचा मी सेवक आहे, मी काही चिठ्ठी देण्याकरता आलो म्हटले. मला सोडलं मग भगवंताला. बिदरच्या बादशहाचा दरबार भरला होता, बादशहाचा दरबार भरला होता. आणि त्या बिदरच्या बादशहाला, सचिन बाबा, सचिन महाराज, बिदरच्या बादशहाला कोण मुजरा करतो? कोण मुजरा करतो? पांडुरंग परमात्मा. योगेश बाबा, कोण मुजरा करतोय? जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार,
जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार.
मी संता घरचा मी कुठला महार आहे? संतांच्या घरचा आहे. मी काय असा तसा महार नाहीये. मी कुठला महार आहे? संतांच्या घरचा आहे. मी संत घरचा, संत घरचा, संत घरचा महार. मी संता संत घरचा जोहार माय जोहार माय.
जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप.
भगवान परमात्मा काय पुण्य असेल त्या बिदरच्या बादशहाच. महाराज भगवंताने त्याला मुजरा केला आणि विचारलं, कशा करता आले? म्हटले दामाजी पंतांनी मला पाठवलं. कशा करता? धान्याची कोठाराची किंमत, काही चिठ्ठी वगैरे? महाराज ती चिठ्ठी खोवली होती कमराला, ती चिठ्ठी काढली आणि ती चिठ्ठी बिदरच्या बादशहाला दिली. महाराज ती चिठ्ठी खोलली त्या बादशहाने. महाराज ते अक्षर महाराज अक्षराने लिहिलेलं ते अक्षर होतं. ते काय तुमचं आमचं अक्षर होतं का? तुमचे आमचे अक्षर आहे की नाही? लय विचित्र. आता आमचे बंधू बसेल, त्यांचं अक्षर मला वाचताच येत नाही. त्यांचं ते रायटिंग लय जलद आहे. ते सोसायटीत होती ती, आता रिटायर. त्या दोघी जणी मैत्रिणी बसल्या, सचिन बाबा, दोघी जणी मैत्रिणी बसल्या आणि एकीला मुंबई, तिच्या मालकाचं पत्र आलं मुंबईच्या, तिचं मुंबईला नवरा तिचा मुंबईला होता, पत्र आलं, पूर्वी जुना काळ, पत्र आलं आणि ती वाचायला लागली. तिनं सांगितलं, अगं कोणाचं पत्र आहे? म्हटले माझ्या मालकांचं आहे. म्हटले असं आहे, माझ्या मालकांनी लिहिलेलं दुसरं कोणाला वाचताच येत नाही. म्हटले. ही म्हटली, बाई तुझ्या मालकाचं तरी बरं आहे, तुझ्या मालकाने लिहिलेलं कमीत कमी दुसऱ्याला वाचता येत नाही, पण माझ्या मालकाचं असं काम आहे म्हटले, त्यांनी लिहिलेलं त्यांनाच कळत नाही.
महाराज ते असं अक्षर नव्हतं, परमात्म्याने ते अक्षर लिहिलेलं होतं. म्हणून असं म्हटलंय, अक्षरम दिव्य परमम. अक्षराने अक्षर, परमात्म्याने अक्षर लिहिलेलं होतं. महाराज ते अक्षर वाचलं, देवाने लिहिलेलं पत्र अक्षर होतं. महाराज ते पत्र वाचताच क्षणी त्या बादशहाला समाधी लागली. पण त्या देवाला असं वाटलं, याला जर आत्ता समाधी लागली तर हे पुढचा व्यवहार तसाच राहील. मग देवाला जाग केलं त्याने, जाग त्या बादशहाला जागेवर आणलं आणि सांगितलं, काय तुझं नाव? म्हटले माझं नाव विठू, मी दामाजी पंतांचा नोकर आहे. महाराज कसा करता? म्हटले तुमच्या धान्याच्या कोठाराची किंमत घेऊन आलो. त्याला असं वाटलं हत्ती घोडे काहीतरी रेल्वेनं माल येत असं, त्याची किंमत, कोठाराची किंमत कुठे किंमत? मग काय केलं, ते बटवा होता असा कोला बटवा, पूर्वीच्या माणसाकडे तो बटवा होता. कशा करता म्हणून भाऊ अटॅक येऊन 2 ब्लॉकवाले सुद्धा त्या संपित आहेत ते पुढे. त्याला ते कंपनीनं सिस्टीमच केली, बटव्याचा विषयच ठेवला नाही, त्याला अशी चेन केली, विषय नाही. पहिला बटवा होता तो, असा ते करायचे, लय हुशार होते, डबी त्याच्यातच, चुना ते सगळं त्याच्यातच. तो बटवा काढला कोणी? देवाने बटवा काढला. म्हणे एवढ्या एवढ्या मोठ्या कोठाराची किंमत एवढी एवढी, म्हणे तुम्हाला मोबदला पाहिजे ना, मोजून घ्या म्हटले. महाराज भगवंताने तो बटवा काढला. तो बटवा एवढा एवढा बटवा होता, दिसायला एवढा एवढा होता. महाराज मोजून घेण्याकरता भालदार चोपदार उभे होते. महाराज ते पिशवी हलवतय हलवतय, त्याच्यातून सोन्याची बिस्किटं पडतात. क्रॅकजॅक बिस्किट नाही बरं का, सोन्याची बिस्किटं पडतात, सोन्याची नाणी पडतात. ते मोजून घेणारे पेटी मास्तर इतके गाडले गेले. पिशी हलवतय पडतय, हलवतय पडतय, हलवतय पडतय. योगेश बाबा अशी पिशी आपल्याला भेटायला पाहिजे. बाजारात जायचं, ए शेवग्याची शेंगा दी 1 किलो, पैसे, पिशी हलायची. बाजारात जायचं, हा कांदे 1.5 किलो, पैसे, पिशी हलायची. पिशी हलत होती का पिशीतून पैसे पडत होते का पिशीचा मागचा हात महत्वाचा होता? आपले हात काय त्या लायकीचे आहेत का? सकाळी सकाळी बायकोनं सांगितलं महाराज जेवायला येणार, वांगे आणा ताजे ताजे. गेलं वांगे आणायला, काल्याचं कीर्तन संपलं, बाबा जेवायचे होते, वांगे घ्यायला गेलं. पहिलं बोहणीचं गिऱ्हाईक होतं, हे चिवडा चिवडी करायला लागलं. आजीनं सांगितलं भाऊ कटकट घालू नको, पहिलं बोहणीचं गिऱ्हाईक आहे, मग दिवसभर कटकटीत जाईन सगळा तोयामुळं, वांगे चिवडू नको. त्याने सांगितलं आजी तो पाठीवर वांगे कुठे घेऊन बसली, या हातात एवढी ताकद आहे, 25 एकर विकली याला.
हे तुमचे आमचे हात आहेत दलिंद्रे. वावर घेऊ नका बरं का, वावर घेऊ नका, पण बापाची इस्टेट विकू नका. वावर घेऊ नका पण बापाची इस्टेट विकू नका. महाराज, त्या बटव्याला जो हात होता तो पांडुरंगाचा हात होता. महाराज, ते मोजणारे गाडले गेले एवढे. झाली का म्हटले धान्याची किंमत, कोठाराची किंमत. महाराज, ते तर चाटच झालं. ते बिदरचा बादशाह चाट झाला. महाराज, भगवंताने परत त्या बादशाला जाताना मुजरा केला. जोहार माय बाप जोहार, मी संता घरचा जोहार माय बाप जोहार. महाराज मुजरा केला आणि भगवान परमात्मा थोडे हसले. सचिन बाबा थोडे हसले आणि भगवंताचे दात त्या बादशहाला दिसले. दात दिसल्यानंतर त्या बादशाला समाधी लागली. भगवान परमात्मा गेले निघून. 9 वाजले, 9:15 झाले का? चालू देऊ तासभर बर का? महाराज 9:15 झाले. महाराज, त्या बिदरच्या बादशाला समाधी लागली आणि 9:15ला त्याने डोळे उघडले. 9:15. आणि मग 9:15ला डोळे उघडल्यानंतर तो तिथल्या आपल्या सेवेकऱ्याला म्हणतो, किधर आहे विठू, विठू किधर आहे? विठू गेलाय निघून. मला सांगायचं काय, भगवान परमात्मा भक्ता करता तो अनंत रूपाचा, अनंत वेशाचा. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, देवा तुझे रूप अनंत, तुझे गुणही अनंत, माझं एक मुख तुझं गुण गाणं गाण्याकरता अपुरं पडतं. प्राप्त करून घेतला देव, तो देव प्राप्त होण्याकरता काही लागत नाही. शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला. नाही नाही खरचली, एवढं म्हणतो सोडून देतो. नाही खरचली कवडी दमडी, नाही वेचिला दा. आ कोणत्या पिक्चर मधलं हे? जगाच्या पाठीवर. जुने जुने पिक्चर खास होते, जुने घेण्यासारखं होतं, घेण्यासारखं. नाही खरचली कवडी दमडी, नाही वेचिला दा, विकत घेतला श्याम बाई मी विकत घेतला श्याम. आणि पुढं म्हटले, कुणी म्हणेल ही असेल चोरी, कुणा वाटते असे उधारी, जन्मभरीच्या जन्मभर जेवढे श्वास घेतले ना त्या श्वासातून भगवंताचं चिंतन. जन्मभरीच्या श्वासाई तुके मोजियले हरिनाम, मोजियले हरिनाम, विकत घेतला श्याम. जगद्गुरु श्री तुकोबाराय सांगतात, देवा तुझे गुण अनंत, तुझे रूप अनंत, मला हेच दी, हेची दान देगा देवा, तुझा विसरण व्हावा. गुण गाईन आवडीन, सवडीन नाही, गुण गाईन आवडी, हीच माझी सर्व जोडी. हे सगळं सर्वस्व माझं याच्यामध्ये तुझं आवडीनं गुण अनुवाद गाणं. तुकोबाराय सांगतात, भगवान परमात्मा तुकोबारायला सांगतात, मग आणखी काही मुक्ती घ्या, संपत्ती घ्या, न लगे मुक्ती आणि संपदा, मला फक्त काय कर, संतांची संगती दे. तुकोबाराय सांगताय, अरे गर्भास मुक्ती घे ना, मुक्ती जर घेतली नाही तर जन्माला यावं लागल, मरावं लागल. तुकोबाराय सांगतात, मला मुक्ती नको, तुझ्या भजनामध्ये इतका आनंद आहे. त्या प्रल्हादाने काय मागितलं तुझ्याकडं सांगत नाही, उदाहरण सांगत नाही. त्या प्रल्हादासारखं जीवन एकदा रंगून गेलं बरं का. भगवान एवढा एवढा कलाकार आहे, नाव घेऊन दी देवाचे हे वृद्ध हिरण्यकश्यपूचे, पण त्याच्या पोटी असा जन्माला घातला ना, तो देवाचं नाव घेतल्याशिवाय राहत नव्हता प्रल्हाद. हृदयान्मापसर्पतू, भगवंताचं अखंड चिंतन. गर्भवासाचं दुःख होईल तुकोबाराय, पण जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवा,
तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी.
सुखे खालावे आम्हाशी गुण, संत संग देई सदा देई सदा, हीच माझी हेची माझी हीच माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, सर्व जोडी न आवडी आवडी आवडी. एकदा वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार वरती हात करा सगळ्यांनी.
वा. सचिन बाबा, एक व्हिडिओ घ्या, एक फोटो काढा. हा हा, ते चालू बोल, यांना काढू द्या दर्शिक. हा, करा सरळ. ते तिकडचे बसलेले टोपीवाले, हा ते हॅटवाले, हा हा, मला लय ऊन लागलंय. हा, करा सरळ, या सरळ करा. हे असे नको बरं का, असे नको, हे असे ताण देते बरं का. सरळ करा, सरळ सरळ. हा, राहू दे पहाटे 4 पर्यंत असे. योगेश भाऊ बरे झाले आणले, परत आणू नका यांना गावात. आणि मोठ्या प्रेमाने म्हणा, हा खरा परमार्थ आहे बरं का. हा, मोठ्या प्रेमाने म्हणा, विठोबा रखुमाई. जय जय विठोबा जय जय. पुंडलिक ज्ञानेश्वर, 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 ज्ञानेश्वर.